आपले 52वे सरन्यायाधीश म्हणून श्री माननीय भूषण रामकृष्ण गवई यांची नियुक्ती झाली आणि त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1900 पुरुष बनणं खूप गरजेचं आहे की स्त्री म्हटलं की बाबा तो ती अन्यासाठी आहे, ती ह्याच गोष्टीसाठी आहे की त्याच्यावर आपण अत्याचार करतो. हे दृष्टिकोन बदलणं समाजानं गरजेचं आहे. माझ्या मते मग घेऊन पर्यटकांना मारणं एक सर्वात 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 म्हणजे ते खूप निच्च निच्च पद्धतीनं केलं जातं.
सर्वात मोठा निच्च.
नमस्कार, आपण पाहत आहात Parivartan news 24, म्हणजेच आपली बातमी.
आज
निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी Parivartan news 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपल्या सर्व प्रेक्षकांच्या आमच्या या परिवर्तन न्यूज 24 चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही अशा व्यक्तींशी भेटतो आहे की ज्यांचा या कायद्यावरती चांगला अभ्यास आहे असे, आणि आज आपण त्यांच्याशी दिलखुलास गप्पा करतोय की चांगल्या पद्धतीने आज समाजात जे काही घडत आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं व्यवस्थितरित्या समजून घेऊया आणि विविध काय आपल्याला उपदेश त्यांच्याकडनं मिळतील आपण बोलूया. आज आपण कायद्याचे अभ्यासक ॲडव्होकेट अमोल दहेकर सर यांच्याशी गप्पा करतोय. चला तर येऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, आज आपण आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वात महत्वाचा आनंदाचा क्षण म्हणजे हा आहे की आज महाराष्ट्राचे सुपुत्र सन्माननीय सरन्यायाधीश भूषण गवई सर आज भारताच्या सरन्यायाधीश पदावरती विराजमान झालेले आहेत.
हां.
तर तसं ते अमरावतीला आणि महाराष्ट्रातील तमाम वकील संघाने त्यांचा आनंद व्यक्त केला आहे.
नक्कीच.
तर तुमचं काय मत आहे सर यावरती, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया सांगाल?
सर्वप्रथम ते महाराष्ट्राचं अभिनंदन करणार की आपले 52वे सरन्यायाधीश म्हणून श्री माननीय भूषण रामकृष्ण गवई यांची नियुक्ती झालेली आणि त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 मध्ये झालेला आहे.
<laughs>
तर जन्मापासूनच त्या ह्या हालाकीचे नव्हते. जसं आपण म्हणतोय की बाबा वकील का बेटा वकील <laughs> नाही का, की फॅमिली ऑन बोर्ड बोन म्हणजे त्या पद्धतीनं त्यांचं काहीही नव्हतं.
हा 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 हा. या
त्यांनी
एका राजकीय घराण्यामध्ये त्यांचा एक जन्म झाला.
राजकीय त्यांचा जन्म झाला. दुसरी बाब अशी की त्यांनी हालाकीचे सगळे हे करून त्यांनी शिक्षण आपल्या नागपूर विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केले. नंतर नंतर जे एकूण 2019 पासून ते 2025 पर्यंत सर्वोच्च न्यायाधीश मध्ये होते. त्यांनी बरेच खटले, म्हणजे जसं 24 मेचा आपण 24 मे 2025चा बुद्धिस्ट अँड सेकंड दलित तो केस त्याचं कॅन बघू. नंतर पंजाब वर्सेस देविंदर सिंगचं 2024चं मॅटर आहे. विवेकानंद शर्मा वर्सेस UIचं 2023चं खटला आहे. नंतर खूप गाजलेलं केस म्हणजे कलम 370चा रद्द करण्याची भूमिका त्याच्यामध्ये होती. आणि दुसरी बाब आहे ना, निवडणूक योजना त्यांनी सरसकट रद्द केली. आता लेटेस्टचं प्रकरण बघून घ्या, भोसरी प्रकरण.
हा,
ज्या दिवशी ते नियुक्त झाले त्या सगळी जी जमीन वगैरे आहे ना सरकारी न्यायावर देण्याची, म्हणजे ते न्यायनिवाडा आणि हा थोडा सुरू झालेला आहे.
नेमका आठवडा पण चालू झालाय बरं का.
आणि न्यायनिवाडा देण्यामध्ये त्यांचा त्यांचा तोड नाही कोणत्या गोष्टीला, म्हणजे न भेदभाव करता, न ह्या गोष्टी करता, जे न्यायालयाला पकडून आहे, जे न्यायालयाला धरून आहे, तेच ते न्यायालय.
<laughs> बरोबर.
हे आनंद महाराष्ट्र, अख्ख्या Maharashtra नव्हे तर अख्ख्या देशाला व्हायला पाहिजे की हे असे सरन्यायाधीश आपल्याला लाभले.
नाही नाही, सर्व महाराष्ट्राला तर त्यांचा अभिमान आहे आणि सर्व महाराष्ट्राच नव्हे तर देशाला अभिमान आहे.
हा, देशाला अभिमान आहे.
विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून एक सरन्यायाधीश गेले त्याचा मोठा आनंद आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच.
तर <laughs> तुम्ही एक त्याच म्हणजे काय म्हणतो ना आपण वकील आहात, त्या माध्यमातूनच तुम्हाला त्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत.
<laughs>
आम्ही जनतेच्या तर आहेच.
<laughs> नाही, त्यांच्याकडून शिकण्यासारख्या भरपूर काही गोष्टी होत्या.
<laughs>
चिकाटीपणा, अभ्यासपणा आणि तत्परता. ह्या पद्धतीनं एका वकिलाला, एखाद्या ज्युनियर वकिलांना शिकणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे डाऊन टू अर्थ असलेला माणूस अपपर्यंत पोहोचतो, तर not a joke, not a joke. त्याबद्दल त्यांची चिकाटी, त्यांचा अभ्यास, त्यांची बुद्धिमत्ता आणि शासनाला, कायद्याला धरून असणारी पकड ही खूप मोठी भूमिका आहे, सांगण्याची गरज नाही.
<laughs> बरोबर आहे.
<laughs>
तर छान पद्धतीने तुम्ही भूषण सरांबद्दल ह्या त्या प्रतिक्रिया दिल्या सर. आणि खरंच अजून खूप काही आपल्याला बोलायचं आहे.
बोला, नक्कीच बोलायचं.
नक्की <laughs> की आपण समाजामध्ये काय चाललं. अहो नेमकं असं चाललंय सर, आता तुम्ही स्वारगेटची घटना बघताय.
हा, नुकतंच प्रकरण आहे.
स्वारगेटची घटना नुकतीच ताजे पुणे जिल्ह्यामधली. महाराष्ट्रामध्ये तर किती घटना ह्या घडत असतील, बरोबर.
बरोबरच.
पुणे जिल्ह्यात बघा तुम्ही, कुठंतरी थांबेल का याबद्दल सर थोडं आम्हाला सांगा.
सर बघा तुम्ही की आपण झालेल्या 3-4 घटनेचा आपण उल्लेख केला, तर डिफरन्सेस बघा, स्वारगेटचं प्रकरण नुकताच 1-2 महिने झाले नाही तर 2 चिमुकलीची हत्या, नुकताच 1 महिना त्याला उलटत नाही तर 13 एप्रिलची एका विद्यार्थ्याची घटना, त्याचे उलट नंतर 1 महिना जो होत नाही, म्हणजे कॅलेंडरचं आपण पान पलटत नाही तर 13 मेची काल परवाची घटना. म्हणजे कायदा सुव्यवस्था, शासनाचा याच्यामध्ये असलेला गुन्हेगारी पद्धतीचा त्याला दबाव, तिसरी गोष्ट की पोलीस प्रशासनचा या सर्व बाबतीमध्ये असलेला एक पार्श्वभूमी म्हणतो आपण, तर याची कुठे भीती आहे का सामाजिक लोकांना? जे असे जे भुलटे असतात, भुलटे भुलटे, त्यांना आपण भुलटेच म्हणू,
धुरटे. हा, भुरटे.
भोलटेस की मी काही गुन्हेगार असे बघितले, सकाळ ते संध्याकाळपर्यंत झोपी काढतात, रात्री ते बाहेर निघतात,
त्याला रातकिडेही म्हणता येईल.
त्याला रात्री असे म्हणता येईल.
बरोबर.
मग त्या पद्धतीनं जे काल परवा जी गोष्ट घटना घडलेली आहे, त्याच्या अगोदर जी घटना घडलेली आहे, यांची हे मानसिकता आणि मानसिकताला भीती नसणारा बळ, मी जे बोलतो ते समजून घ्या विषय, भीती नसणारा बळ त्यात तेवढंच जबाबदार आहे. भीती असणं एक प्रकारचं गुन्हे नसणं,
बरोबर.
कायदा सुव्यवस्था आहे तर ती जिवंत असणे खूप गरजेचे
बरोबर. कायदा सुव्यवस्था जेव्हा येईल, जेव्हा काही घडतं
आहे.
मग नंतर प्रक्रिया चालू होत
घटनेनंतर त्या त्या विषयाला मी काही बोलू शकणार नाही, कारण की मी एक वकील आहो.
नाही.
वकिलीच्या पद्धतीने मला भाष्य करणं गरजेचं आहे. कायदे गुन्हेगारी घडल्यानंतर ते गुन्हा घडतो, पण ती त्या मुलीची, त्या स्त्रीची आबरू लुटल्या जातो किंवा ती मृत्यू पावतो, ती घटना तर ती त्या गोष्टी पुन्हा ते आणू शकणार नाही. एक शोकांतिक गोष्ट आहे साहेब, समाजाला लागलेले हे लोक कीड आहे.
येस, खरंच ह्या सर्व या किड्यांना, या रातकिड्यांना वेडीत जर ठेचलं नाही तुम्ही ते स्वारगेटचं प्रकरण बघा, पण या महिलांची त्यावेळेसची आपण जिद्द समजून घेतली पाहिजे, परिस्थिती समजून घेतली पाहिजे, नाही तर यांची सुद्धा हत्याच झाली असती जर ह्या आरडाओरडा केल्या असतात.
परिस्थिती समजून घ्यायला पाहिजे. ते नसते आता त्यांनी
आता हे 13 मेचं जे प्रकरण म्हणतात तर यामध्ये जनता सुद्धा सतर्क आहे आणि असलीच पाहिजे.
असलीच पाहिजे. मी बऱ्याच ठिकाणी बघितलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी आपण शहरी विभागामध्ये आपण जातो तर बघतो, तर या पद्धतीने घटना घडत असतात, तर कोणी त्या मुलीला वाचवण्यासाठी कोणी धावपळ करत नाही.
आणि
तर जनतेला एकच आव्हान आहे, जिथं चुकीचं दिसतंय तिथं धावणं गरजेचं आहे.
कारण जनता सतर्कता आहे तर प्रशासन तर नंतर येतं.
नंतर
बरोबर. तुमच्या समोर जे घडणारी गोष्ट आहे आणि खरंच आज त्या आता जे 13 मेचं जे प्रकरण झालं त्यामध्ये ज्या स्त्री आणि पुरुष कोणीतरी पाऊल वाट जात होते, जे दापत्ते जात होते, तर त्यांच्या भेटीशी घेऊन त्यांनी धावपळ केली, नंतर पोलिसांना कळवलं.
त्याच पद्धतीनं जात होते, दापत्ते जात होते, मिठीशी घेऊन त्यांनी ते वाचवलं, घेऊन त्यांनी वाचवलं.
हे तर नंतर खरं सांगतो की योग म्हणा की ते तिथून चालत होत्या आणि त्या लेडीजचा किंवा त्या महिलेचा योग म्हणा की त्यांनी आरडाओरडा केला आणि लगेच त्यांनी सतर्कतेने तो तिथून पळाला.
नंतर पाठ चालत होते, चालत होते,
म्हणजे अशा दुष्ट नराधमांना शासन तर सजा देतेच, कारण आज पिंपरी चिंचवड महा आयुक्तालय किंवा chakan police station एवढे सतर्क आहे की लगेच त्यांनी 24 तासामध्ये या सर्व प्रकाराचा सहा सहा त्यांचे पथक तयार केले आणि याला शोधणं काही योग्य म्हणजे काही साधन होतं.
नाही, यामध्ये chakan police station या त्यांच्या अंडरमध्ये येणाऱ्या पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशननी एक प्रकारचं श्रेय देतो की बाबा त्यांनी 200-300 पोलीस त्या नर्मदेमागे लावलेले होते आणि त्यांनी 24 तासामध्ये ज्या पद्धतीनं साहेबांनी म्हटलं 24 तासामध्ये त्यांनी त्या नर्मदेला हातात धरलं,
आणि तो नराधम लगेच पोलिसांच्या जाळ्यात
अटकलं. पुरुष बनणं खूप गरजेचं आहे की स्त्री म्हटलं की बाबा ती अन्यासाठी आहे, ती ह्याच गोष्टीसाठी आहे की त्याच्यावर आपण अत्याचार करतो, हे दृष्टिकोन बदलणं समाजानं गरजेचं आहे माझ्या मते तरी.
पडला. बरोबर. नाही, खरंच दर्शकांनो, तुम्ही सुद्धा सतर्क राहायला पाहिजे की अशा या घटना ज्या आपल्या चाकणमध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या घडतात, आपल्या नजरेसमोर जेव्हा घडत असतात, तर आपण अशा प्रवृत्तींना लगेच ठेचून काढलं पाहिजे आणि करतात. महाराष्ट्र तसे देशातली जनता एक सतर्क आहे आणि तुम्ही सतर्क आहात म्हणूनच अशा घटना कमीत कमी घडतात. परंतु जेव्हा निर्धन ठिकाणी जर अशा घटना घडता असतात, पण महिलांनी सुद्धा त्याला प्रतिकार करणे खूप गरजेचं असते.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
कारण तुम्ही आता मला या विषयावर चर्चा करायची आहे की पहलगामा येथे जे काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवरती जो हल्ला झाला, तर त्या हल्ल्याविषयी किंवा आता जे मिशन सिंदूर हे जे ऑपरेशन चालू आहे याविषयी आपण थोडक्यात आम्हा सर्व दर्शकांना सांगायचं, थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम तर जे पहलगाम या निसर्गरम्य ठिकाणीमध्ये अशी दुर्दैव घटना घडली, त्यामध्ये आम्ही आणि आमच्या वकील संघाच्या वतीनं आम्ही निर्दिष्ट निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी की हा निसर्गमय च्या गावामध्ये किंवा ह्या जिल्ह्यामध्ये पर्यटक एक मनसोक्त आनंदासाठी तिथं जातो, तिथं रमतो, तिथं निसर्गाचा आनंद घेतो आणि अशी तुच्छ एक घटना तिथे घडते. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे आणि तिथं अनेक पेक्षा जास्त म्हणजे मोजता नाही सारखं तिथं बोलीभाषा बोलली जातात. हे मी जन्मापासूनच बघत आलेलो आहे, चालत आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदी बोललं जातं, गुजराती सुद्धा बोललं जातं, मराठी सुद्धा बोललं जातं. त्याच पद्धतीने तिथे धर्म घेऊन पर्यटकांना मारणं एक सर्वात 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 म्हणजे ते खूप नीच नीच पद्धतीनं केलेलं कर्तृत्व आहे.
सर्वात मोठा निच्च.
आज त्या जिल्ह्याचा इफेक्ट, त्या पहलगाम गावाचा इफेक्ट, त्या स्थानिक लोकांना इफेक्ट, ह्या पद्धतीने जे शहीद झालेले आहेत, जे परिवारामध्ये जे मृत्यू झालेले आहेत, त्यांचा तर दुरवस्था आहे, त्याबद्दल बोलायचं तर नाही बोलू शकणार.
खरंच खरंच नाही,
दुसरी बाब, जे त्या अपोजिट ज्या पद्धतीनं भारत सरकारने, केंद्रीय राज्य सरकारने आणि बाकीच्या सुद्धा पक्षांनी एक सिंदूर म्हणून एक ऑपरेशन केलेलं त्या त्या सामूहिकरित्या पद्धतीनं ऑपरेशन केलेलं आहे.
सामूहिकरित्या
त्या सर्वपक्षीय साथ देऊन, पाठिंबा देऊन तो ऑपरेशन सक्सेसफुल केलं.
सर्वपक्षीय पाठिंबा दिला, त्या सर्वात स्वागत आहे त्या सर्वांचं आपलं.
त्यामध्ये भारताचा आणि सगळ्या मिलिटरी बटालियनचा, थळ, जल, वायू सगळ्यांचं मी एक अभिनंदन करतो. दुसरी बाब अशी की त्या त्या ऑपरेशनमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी ऑपरेशन राबवला, एक मानाचा, एक सन्मानाचा मिलिटरींना किंवा आपल्या शस्त्र सेनांना माझं मानाचा मुजरा आहे. की आणि दुसरी गोष्ट, आपल्या न्यूज चॅनलवरून हीच म्हणणं आहे की जे जे ऑपरेशन राबवताना शहीद झालेले आहेत त्यांना सुद्धा एक भावपूर्वक आमच्या वकील संघातर्फे, माझ्या संघानं किंवा वकील संघातर्फे भावपूर्वक श्रद्धांजली आम्ही स्थापित करतो.
छान पद्धतीनं आमच्या सुद्धा चॅनलच्या वतीनं पहलगामामध्ये ज्या पर्यटकांवरती हल्ला झाला आणि ते पर्यटक 22 ते 28 मृत्युमुखी पडले, त्यांच्या परिवारासोबत सुद्धा आम्ही सर्व भारतातील नागरिक आणि आमचे चॅनल सुद्धा आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
किंवा आजच्या पालकांमध्ये किती भीतीचं वातावरण आहे किंवा यास जबाबदार कोण?
आणि
हम्म.
मग आता या जबाबदारी म्हणाल की मग ते संस्कार, दुसरं येते टीव्ही, तिसरं येते तुमचा मोबाईल, म्हणजे या सर्व गोष्टी आहे ते याचा कारणीभूत आहेत.
हम्म. हां.
सर, आज जेव्हा पालक म्हणून आता कॉलेज चालू होतात किंवा हे होतात, अशा ज्या घटना कानावरती येत आहे तर खरंच थोडं घाबरल्यासारखं वाटतं. तर तुम्ही काय सल्ला देऊ शकतात ॲज अ वकील म्हणून तुम्ही या दर्शकांना आमच्या, की घाबरलं नाही पाहिजे आणि तटस्थ होऊन तुम्ही त्यांचा सामना केला पाहिजे, यासाठी आपल्याकडनं काय तुम्ही सांगू शकता?
हम्म. सर, ह्याच्यामध्ये नाण्याचे दोन बाजू आहेत.
बरोबर,
मी किंवा तू किंवा तुम्ही असं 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 बोलून चालणार नाही साहेब, बरं का.
मी किंवा तू नाही, आपण आणि आपणी. ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की बा आता शाळा 2 सुरू होत आहे, पालकांनी सुद्धा एक आपल्या पालकत्व निभवलं पाहिजे आणि पाल्याने सुद्धा आपलं पालकत्व निभवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं ते शाळेला ये जा करते किंवा पालक तिला ये जासाठी मुभा देते, त्या पद्धतीनेही पालकांनी आपल्या पाल्याचं केअर घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि पाल्यानेही पालकासोबत तेवढंच तेवढंच खऱ्या विश्वासानं म्हणतो आपण, फ्रेंडली राहिलं गरजेचं आहे, जेणेकरून तो दुरावा होणार नाही.
विश्वासात फ्रेंडली राहणं गरजेचं होणार नाही. कारण मनामध्ये कुठल्याच गोष्टी न ठेवता वडिलांसोबत, आईसोबत किंवा या
सर काय होतं, तुम्ही जे म्हणताय ना, याच्यामध्ये काय होतं की बाबा आज पाल्य व्यसनधीर झालेले आहे. तुम्ही म्हणता व्यसनधीर म्हणजे काय, की दारूचा शौक किंवा याचा शौक त्याचा शौक, तो नाही म्हणत आहे मी. आज पाल्य म्हणजे एखादी मुलगा किंवा मुलगी, मी दोन्ही घेतो बरं का, की तो स्वतःमध्येच गुंतलेला आहे. तो पालकासोबत कोणती त्याची मनातली भाषा शेअर होत नाही, किंवा पालक सुद्धा आपल्या मुलाला मुलीला विचार सुद्धा नाही.
शेअरिंग होत नाही.
ह्या गोष्टी जे एका परिवारामध्ये, फॅमिलीमध्ये फ्री फॅमिली असणं खूप गरजेचं, अति महत्वाचे आहे. ज्या गोष्टी घडतात, डिप्रेशनमध्ये म्हणतो आपण की बाबा एखादा मुलगा IITचा अभ्यास करत असेल किंवा नीटचा अभ्यास करत असेल किंवा MPSCचा अभ्यास करत असेल की विद्यार्थ्यांना सुसाईड केली, बाळा तुझा अभ्यास झाला आहे का, तुला जमतंय का रे बाबा, नसेल केलं तर आपण पुन्हा दुसरा काहीतरी करू.
जस्टली आता विद्यार्थ्यांनी एका सुसाईड केलंय.
हाच एक मार्ग नाही आहे. लाईफ आहे, विश्व आहे, खूप साऱ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. त्याच पद्धतीनं पालकांनीही पाल्याला समजून सांगितले पाहिजे ज्या गोष्टी प्रेशराईज चालू आहे आपल्या सामाजिक दृष्टिकोनानं. आणि झालं आता बोललं जातं मुलीचं, तुम्ही म्हणता की 100%, मी तर म्हणणार की बाबा आजच्या युगामध्ये एखाद्या मुलीला, एखाद्या स्त्रीला 100% सगळं मुभा आहे, पण त्या मुभ्याचा कसा उपयोग होतो त्या त्या स्त्रीबद्दल त्या मुलींनी दर्शवलं पाहिजे.
चांगली गोष्ट सर तुम्ही आम्हाला सांगितली. किंवा आता जे तुम्ही बोललात की आता विद्यार्थ्यावर प्रेशराईज केलं नाही पाहिजे, कारण तो आता MBBSचा का ITचा विद्यार्थी ते पुण्यामध्ये सुसाईड केले त्यांनी.
सुसाईड केली आता झालं
पण असं न होता त्यांची डिप्रेशनची परिस्थिती बघितली पाहिजे आणि त्यांना व्यवस्थितरित्या विद्यार्थ्यांनाही सांगितलं पाहिजे. आणि आत्ता 10वी 12वीची एक्झाम झालेली आहे, त्यांनी कुठल्या साईडला आपण ऍडमिशन करावं, त्या त्या मुलांची इच्छा बघा, त्या त्या मुलांवरती एक असंही नको की माझी इच्छा आहे म्हणून तू आहे हे कर, असंही व्हायला नको. आणि विद्यार्थ्यांना सपोर्टिंग केलं पाहिजे, पालकांनी त्यांना बोललं पाहिजे. धन्यवाद सर, तुम्ही आज खरंच आपण जे बोलत होतो आता सरांसोबत अमोल दहेकर सर यांच्याशी जे आपण गप्पा केल्यात, आता मनसोक्त गप्पा केल्या आपण सर्वांनी, दर्शकांनी ऐकलंय सरांना.
नाही नाही नाही. हा. <laughs>
आणि खरंच सर, तुम्ही सुद्धा आम्हाला खूप मोलात मोल वेळ काढला, आमच्या चॅनलवरती आलात, त्याबद्दलही तुमचं धन्यवाद. आणि आपलं सुद्धा धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे. आज आपण अमोल सरांना ऐकलात आणि यांच्यापासून आपल्याला विविध पैलू आपल्याला म्हणजे मार्ग जे म्हणतो तर ॲडव्होकेट अमोल दहेकर यांच्या रूपाने आपल्याला कुठेतरी बाहेर आलेत आणि त्यांना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या news 24 चॅनल परिवर्तन यांच्या वतीने आम्ही तुम्हाला पोहोचवत आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद sir.
Thank you.
Thank you. Thank you.